नवापूरमध्ये बिबट्याच्या दर्शनाने दहशत, वनविभागाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. Navapur शहरातील आदर्शनगर रंगेश्वर पार्क परिसरात शुक्रवारी रात्री बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांची झोप उडाली आहे. शुक्रवारी रात्रीच्या वेळी आदर्शनगर रंगेश्वर पार्क परिसरात काही नागरिकांना बिबट्या दिसला. बिबट्याचे दर्शन होताच नागरिकांमध्ये एकच घबराहट पसरली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने Navapur वन विभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वनकर्मचाऱ्यांनी बिबट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु रात्री उशिरापर्यंत बिबट्या आढळून आला नाही. बिबट्या दिसून आला नसला तरी खबरदारीचा उपाय म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
माझं नाव AM Shaikh वनपाल, वडकळंबी. आम्हाला आज रात्री अशी बातमी मिळाली का बा रंगेश्वर पार्क आणि आदर्शनगर या भागामध्ये वन्यप्राणी बिबट्याचा वावर आहे. तर आम्ही लगेच बातमी मिळताच आम्ही घटनास्थळी पोचलो आणि त्या ठिकाणी लोकांना काय प्रिकॉशन घ्यायचे, काय काळजी घ्यायची बा या बाबतीत मार्गदर्शन केले. तर आपण रात्रीच्या वेळेस <clears throat> जर असं काही आपल्याला अचानक बाहेर निघायचा प्रयत्न प्रसंग आला तर आपण बा मोबाईलमध्ये आपले गाणे वगैरे वाजवून किंवा घुंगरू वगैरे, टॉर्च वगैरे घेऊन अशा वेळी अचानक बिबट्या वन्य प्राण्याच्या सान्निध्यात गेलो तर हल्ला होऊ शकतो. तर आपण प्रिकॉशनही घ्यायची बा. आणि परत आपल्या <clears throat> घरांच्या आजूबाजूला चारी बाजूने आपण लाकडं वगैरे, गौऱ्या वगैरे किंवा ऑइलचं गोणपाट वगैरे असं जाळून रात्रभर ते प्रयोग केला तर त्याच्यापासून वन्य प्राणी हा त्याच्यात वासाने किंवा याच्याने तो त्या भागामध्ये <clears throat> फिरकत नाही बा जास्त करून. तर अशा प्रकारचे
वन विभागाद्वारे काय काय उपाययोजना केल्या, आता काय काय पाहणी केली?
वन विभागात द्वारे आम्ही आमच्या पेट्रोलिंग व्हॅनने रंगेश्वर पार्क, आदर्शनगर या भागामध्ये जिथे जिथे आम्हाला असं सूचना मिळाल्या होत्या, बातमी मिळाली होती, त्या त्या भागात आम्ही गस्ती केली आणि गस्त केल्यामुळे आम्हाला काही तिथं अजून काही असं आढळून आलेलं नाही बा. परंतु आम्ही ठसे वगैरे पाहण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु कडक जमीन असल्या कारणाने ते काही अजून मिळून आलेले नाही.
नागरिकांनी घ्यावयाची काळजी: घरातच थांबावे, विशेषतः रात्रीच्या वेळी शक्यतोवर घराबाहेर पडणे टाळावे. प्रकाशाचा वापर: घराबाहेर पुरेसा प्रकाश ठेवावा, खास करून अंगण आणि परिसरामध्ये. समूहाने फिरावे. जर बाहेर जाणे आवश्यक असेल तर एकट्याने न जाता गटाने किंवा सोबत टॉर्च घेऊन जावे. मुलांकडे लक्ष: लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नये.
पाळीव प्राण्यांची काळजी. आपल्या पाळीव जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावे. तात्काळ संपर्क. बिबट्या पुन्हा दिसल्यास किंवा त्याच्या अस्तित्वाची कोणतीही खूण आढळल्यास तात्काळ वनविभागाला संपर्क साधावा. वनविभागाने सांगितले की बिबट्याचा शोध सुरू असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता केवळ शासकीय सूचनांचे पालन करावे. Bureau report, Navapur Express News, Navapur.